राहुल गांधी सध्या जे काही इलेक्शन कमिशनवर जे काही सध्या त्यांनी आरोप केले आहेत की आपल्या देशामधील ज्या काही वेगवेगळ्या राज्यातील विधानसभा आहेत किंवा जे काही लोकसभेमधील जे काही इलेक्शन झालं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक घोटाळा केला आहे, म्हणजे निवडणूक आयोगाने कुणाला तर भाजपाला संगनमत करून असा घोटाळा केला आहे असं त्यांनी आरोप केले आहेत. पण मित्रांनो, नंतर हे जे काही झाल्यानंतर काल जे काही पूर्ण विरोधी पक्ष आहेत वेगवेगळे, त्यांनी पूर्ण जे काही निवडणूक आयोग आहे ह्याच्यावर त्यांनी एक मोर्चा काढला होता आणि आंदोलन के केलं होतं. पण मित्रांनो, एक इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की फक्त जे काही हे जे काही काम आहे म्हणजे वेगवेगळे ते काही देशात वेगवेगळे प्रकार चालू आहेत, जे काही गव्हर्नमेंट त्यांचे जे काही मनमानी चालून वेगवेगळ्या धोरणं राबवत आहेत, वेगवेगळे कायदे करत आहेत, ह्याला कुठेतरी म्हणजे एक चेक आणि बॅलन्स ठेवण्याचं काम हा विरोधी पक्ष करत असतो. किंवा जे काही वेगवेगळे पक्ष आहेत ते सध्या त्यांनी आंदोलन केले ते फक्त हे त्यांचंच काम नाही, एक आपलं सुद्धा एक आपलं एक म्हणजे एक नागरिक म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून ते आपलं सुद्धा एक सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात किंवा जे काही असले घोटाळ्याचे प्रकार होत आहेत किंवा असले म्हणजे मतदान चोरीचे प्रकार होत आहेत त्याच्या विरोधामध्ये आपण सुद्धा लढलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, तरच कुठेतरी सरकारला एक म्हणजे चाप बसेल किंवा कुठेतरी एक त्यांच्यामध्ये भीती निर्माण होईल की अशा पद्धतीचे चुकीचे म्हणजे धोरणं राबवणं किंवा चुकीचे प्रकार करणं किंवा गैरप्रकार करणं कुठेतरी थांबवलं पाहिजे. हे फक्त आपण असं नाही म्हणू शकत की फक्त हाय की विरोधी पक्ष किंवा ते बघून घेतील आपल्याला काय, पण हे म्हणजे जर हे असा काही जर तुमच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये जर गैरसमज असेल तर हे काढून टाका. कारण आपण प्रत्येकाचं काम आहे एक आपण सुद्धा एक विरोध म्हणजे एक विरोधी पक्षासारखंच काम केलं पाहिजे. हो, ज्यावेळेस गव्हर्नमेंट सत्ताधारी पक्ष असो किंवा आता भाजप आहे, नंतर कधी भविष्यात काँग्रेस किंवा ह्याच्या आधी काँग्रेस, मी तुम्हाला एक म्हणजे एक सर्वात आधी एक गोष्ट क्लिअर करतो की तुम्हाला वाटत असेल की हा एक काँग्रेसचा माणूस आहे, पण कसं आहे, मी काँग्रेसवर सुद्धा जे काही त्यांनी इतिहासामध्ये जे काही त्यांनी चुकीचे धोरणं त्यांनी राबवले त्याच्या मी विरोध विरोधात आहे आणि हे मान्य करतो. पण सध्या जे काही काही भाजप गव्हर्नमेंट आहे सध्या केंद्रामध्ये पूर्ण भाजपची सत्ता आहे, त्याच्यामुळे हे जे काही चुकीचे निर्णय घेत आहेत ते सुद्धा आपण त्याला कुठेतरी म्हणजे आडकाठी घालून किंवा कुठेतरी त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवून ते कुठेतरी आपण असले प्रकार थांबवले पाहिजे, तरच कुठेतरी ह्या सरकारला एक भीती निर्माण होईल. कारण तुम्ही तर पाहिलं असेल कशा प्रकारे राहुल गांधी यांनी आरोप केले आहेत. आणि दुसरी गोष्ट, राहुल गांधी यांनी असे आरोप केले आहेत हे जे काही पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत हे चुकीच्या पद्धतीने सत्तेमध्ये आणि पंतप्रधान झाले आहेत असं त्यांनी म्हणजे राहुल गांधी यांनी दावा केला आहे. तर असो, सध्या जी काही पंधरा ऑगस्ट येत आहे त्या निमित्ताने फक्त एक दिवसापुरतं प्रेम आपल्या देशावर म्हणजे व्यक्त म्हणजे म्हणजे करायचं नाही, ते आपलं कसं आहे, एखादी जर धोरणं चुकीचे असतील तर त्याच्या विरोधात सुद्धा आपला आवाज उठवणे म्हणजे सुद्धा ते एक आपली देशभक्तीच आहे. हा एक असं नाही की तुम्ही ज्यावेळेस सीमेवर जाऊन ते ते आपले जे काय पाकिस्तानबरोबर तुम्ही भांडणं केले किंवा हे केलं त्यावेळेस आपण म्हणजे खरी देशभक्ती, तसं नाही. एक तुम्ही देशात राहून सुद्धा हे जे काय असले चुकीचे प्रकार आहेत किंवा चुकीच्या धोरणाच्या विरोधात जरी तुम्ही आवाज उठवला किंवा जरी लढले तरी ती एक देशभक्तीच आहे, असं म्हणजे एक मनामध्ये तुम्ही ठाम करा. त्याच्यामुळं सध्या वेगवेगळ्या तुम्ही बघ बघितलंच की निवडणूक आयोगाने कशा प्रकारे हे जे काही स्कॅम आहे ते राहुल गांधींनी वेगवेगळे त्यांनी आरोप लावलेत आणि ते सिद्धसुद्धा झाले आहेत. तर असा एक छोटासा मित्रांनो एक टॉपिक होता. तर खूप खूप धन्यवाद.